चार जूनला उपोषण सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. अंतरवालीत चार जूनला सकाळी नऊ वाजता दहा वाजता आमरण उपोषण सुरू होतं. उलथा पालथी हे ते आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे. कोणी पडला काय आणि कोणी निवडून आला काय, आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात आनंद आहे मराठ्यांना आणि तो तो गुलाल आमच्यासाठी महत्वाचा. सहा जून पर्यंत द्यावं त्यांनी, बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं, सहा जून पर्यंत द्यावं, नसता हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपोषण असणार आहे, कठोर.
आहे. चार जूनचं उपोषण सुद्धा आहे, त्यावेळेचं कसं नियोजन केलं, एकंदरीत सर्व गोष्टींवर काय सांगाल?
एकवीस ते चोवीस पर्यंत दौरा आहे, त्यामुळे आज सुट्टी घेतली, उद्या सकाळपासून दौरा सुरू होणार. चार जूनला उपोषण सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. अंतरवालीत चार जूनला सकाळी नऊ वाजता दहा वाजता आमरण उपोषण सुरू होतं.
चार जूनला निकाल पण आहे, एकीकडे गुलाल उधळला जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमचं उपोषणही सुरू केलेलं असेल. अनेकांना असं वाटतं की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलथापालथी सुद्धा होणार आहे आणि त्या दिवशी तुमचं उपोषण सुद्धा असणार आहे.
नाही, ते चालूच असते त्यांचं, ते ते बारा महिने ते पिढ्यांना फार तेच आहे, उलथा पालथी हे ते. आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे. कोणी पडला काय आणि कोणी निवडून आला काय, आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात आनंद आहे मराठ्यांना आणि तो तो गुलाल आमच्यासाठी महत्वाचा आहे. आमचे लेकरं मोठे झाले पाहिजे, समाज मोठा झाला पाहिजे, आरक्षण मिळवून द्यायचं, त्या गुलालात आमचा आनंद असणार आहे. यांच्या या गुलालात आम्हाला काय आनंद आहे. त्यामुळं आम्ही ही तारीख तीन साडेतीन महिन्यापूर्वी डिक्लेअर केली, चार जूनची, आज नाही केली. आणि आपण सगळे पत्रकार बंधू त्याला साक्षीदार आहे. त्यामुळं चार जूनला आमरण उपोषण होणारच कुठल्या परिस्थितीत. त्यांचं काय, त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील, त्यांच्या ह्याच्यात आम्हाला काय मराठ्यांना रश, आम आमचं काय होणार आहे त्यात भलं, आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय भलं होणार आहे. त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठी अंतरवालीत झुंजणार आहेत न्यायासाठी. हे शांततेचं युद्ध आहे, शांततेत सुरू आहे. आम्ही हमेशाच आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार.
आत्ताच्या ह्या नेमक्या मागण्या काय काय असणार आहेत, सरकारला अल्टिमेटम काय असणार,
मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी करायची. ज्या केसेस मागं घ्यायच्या ठरलेल्या त्या घ्यायच्या, हैदराबादचं गॅजेट लागू करायचं, शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची. हे एकूण मागण्या सरकारला ज्या माहिती आहेत त्या सगळ्या आहेत, त्या पूर्वीच्याच आहेत, नवीन मागणी काय नाही. त्यासाठी आम्हाला नऊ महिने जावं लागले, त्यानंतर आंदोलनाला नऊ महिने होते. आता सगळा मराठा आम्हाला आनंद आहे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही, त्यांचा गुलाल डोक्यात घेऊन आमच्या पोरांना का फाशी घ्यायला लावता का, त्यांचं सुरूच राहील. त्यामुळं आम्ही आमचा गुलाल उधळण्यासाठी चार जूनला महाराष्ट्रातले मराठे स्वतःच्या लेकरासाठी आंतरवलीत लढणार आहेत.
काही इशारा, काही अल्टिमेटम?
सहा जून पर्यंत द्यावं त्यांनी, बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं, सहा जून पर्यंत द्यावं, नसता हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपोषण असणार, कठोर.
सरकार जनतेला काय आवाहन कराल तुमच्या?
मी त्यांच्या लेकरांसाठी लढतोय. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत, नोकऱ्या लागल्या पाहिजेत, शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत. आता जूनमध्ये ऍडमिशन सुरू होते, त्याच्या आत हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हेच आव्हान आहे की आपल्या लेकरासाठी वेळ द्यायचं, शिकायचंय. हे काय येते जाते, निवडणूक येते आणि जाते, आणि कोणी पडन निवडून ये, आपल्याला त्यात काय रस नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका. मागेही समाजाने घेतलेलं नाही, इथून पुढं पण घेऊ नका. आपलं आपलं आरक्षणाचं बघा, आपल्या आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार जूनला अंतरवाली सराटीत आमरण उपोषण आहे. आपल्या मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी, मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं, आपले लेकर आपल्याला मोठे करायचे, त्याच्याकडे सगळ्यांनी ध्यान द्यायचं, बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं, बाकीच्या गोष्टीला महत्व द्यायचं नाही. सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं, शांततेत हे करायचं. या राज्यात कुठेही शक्यतो आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाहीये, सगळे अंतरवालीतच बहुतेक येणार आहेत मला पाठबळ आणि आशीर्वाद द्यायला. आपण एका जागेवरून सगळं मिळू समाजाला आपल्या, त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही. कुठल्या कोणाचं काय ताणतणाव असो, कोणाचा काय असो, लक्ष द्यायचं नाही. हे हे जर आपल्यावर होणारा अन्याय जर बंद करायचा असला, आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण हस्तगत करणं गरजेचं आहे.
एक मोठ्या सभा घ्यायचे किंवा सातत्याने बोलत राहायचे, ते काय तुमच्याबद्दल सातत्याने आता सध्या काही बोलताना दिसत नाही तुमच्याबद्दल.
नाही, मग आता बोलत नाही तर काय त्यांना बोलायला मी बळ ते ते बोलल्यावर बघू ना. मी बळच नाही अंगावर जात बघा, माझा स्वभाव आहे पहिल्यापासून. कोणत्या जिल्ह्यातला असो तो, कोणत्या जातीचा असो तो, कोणाचा असो, मराठ्याचा असला तरी मी सोडत नाही विरोधात बोलला.
हम्म.
मग मी अगोदर कोणालाही बोललेलो नाही. ज्याची त्याची भूमिका ज्यांनी त्यांनी ज्याच्या जात्या जातीसाठी पार पाडायची, शांतता ठेवायची.
हम्म.
प्रत्येक जातीची जबाबदारी नुसती मराठ्यांची नाही. मराठ्यांनी काय ठेका घेतलेला नाही, हमेशा शांततेची. बाकीच्यांची सुद्धा जबाबदारी आपण आपल्या जाती सांगायची, म्हणजे आपण आपली जात मोकळी सोडायची आणि लोकांना इकडे सांगायचं की तेच जातीवाद करतात आणि तुमची जात मोकळी सोडायची, पाठीमागून अंधारातून त्यांना सपोर्ट द्यायचा, अंधारातून बैठक घ्यायचा, अमकं करा तमकं करा सांगायचं. हे किती दिवस आणणार? येडी नाही ना जनता बी, लोक येडे नाहीत ना, लोक येडे नाही आहेत आता, लोकांच्या लक्षात येते. हा, तुम्ही जर डाव टाकणारे नसतात तर तुम्ही सुद्धा मोठं मन दाखवलं असतं, सगळ्याला आव्हान केलं असतं अजिबात शांत राहा सगळे, कोणी वळवळ करायची नाही, जातीय तेढ निर्माण नाही झाला पाहिजे. इकडून आम्हालाच म्हणायचं जातीवाद करायचं आणि तिकडून जात मोकळी सोडून द्यायची. एवढे दूध खुले लोक नाही आहेत आता. बघू चला जाऊ दे, त्या विषयात काय नाही. आम्ही आता जाहीरपणाने सांगितलेलं आहे, समोरच्याला सुधारायला एक संधी द्या. आपण मराठा समाज शांत राहा, तीन दिवसापासून शांत आहे मराठा, पहिलाही शांत राहू. ते मुद्दाम डवची देत तरीही मराठा शांत आहे. एक महिनाभर बघू, शांत राहू. आपल्याला जे शहाण्या माणसाने सांगितलंय ती भूमिका आपण पार पाडली. शांत राहा, सगळ्यांना बघत राहा कोण काय करते बघू. नाविलाज आहे त्याला, त्यांना जाती ते निर्माण करायचं असला शांतता ठेवायचीच नसेल तर ते त्यांच्या हातात, ते मराठ्यांचं नाही. पण आपण मराठ्यांना आव्हान केले शांत राहा, मराठा शंभर टक्के शांत राहणार आहे महिनाभर. हे अंतिम सत्य, माझा मराठा शांत राहणार आहे आणि मराठा आरक्षणावर भर देणार आहे. आणि असाच अन्याय होत राहिला तर मराठ्यांना एकच पर्याय, सत्तेत घुसावं लागेल. म्हणजे आपल्या लेकरांवरचा जातीवरचा अन्याय शंभर टक्के पुरा बंद होतोय. दोनच स्वप्न बघायचे आपण, बाकीचं सगळं सोडून द्यायचं. अन्याय केला तरी सहन करायचं, करू दे त्यांना किती अन्याय करतो बघू आपण.
काय केला जातोय असं अं, बोललं जातंय, त्या संदर्भात काय?
नाही तर ते होणारच ना, मी सांगितलं ना आत्ताच. इकडं फक्त मीडियात बोलायचं आम्ही जातीवाद करत नाही, आणि तिकडून जातीला थांबवायचं नाही, आणि सगळे त्यांचेच अधिकारी त्यांनाही थांबवायचं नाही, त्यांच्या लोकांना बी थांबवायचं नाही. फक्त म्हणायचं इकडं आम्ही जातीवाद करत नाही, म्हणजे लोक मोकळे सोडायचे, आणि इकडून फक्त म्हणायचं गोड बोलल्यासारखं. जर खरंच जातीय तणाव होऊ द्यायचा नसला, खरंच जातीवाद करायचा नसला तर माणूस सरळ सांगतो ना शांत राहा सगळ्यांनी, आणि म्हणतच नाही. त्याचा अर्थ तवाच लोकांना कळतो. पण मराठा समाजाला एक विनंती माझे, तुम्ही शांत राहा, करू द्या काय करायचं. पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावर जरी बेतली घातपात तुमचं होऊ नये, बेसावध सुद्धा राहू नका, तुमचं स्वसंरक्षण करा, तुमचं सुद्धा तुम्ही स्वतः स्वसंरक्षण करा. पण आपण स्वतःहून काही करायचं नाही. कोणी काय पोस्ट टाकल्या, कोणी फोनवर बोललं, कोण कोणकडे गुतीत आहे, कोण काय करतंय, कोण कशी काव्य करतंय, डाव करतंय, याच्यावर बारीक लक्ष ठेवा. एक महिनाभर शांत राहा. आपण आपण समोरच्याने ज्याला आपल्याला सांगितलं त्याला सांगू, असा असा महिन्यात अन्याय झाला, आता काय करायचं सांग. आपण मराठा आता शांत केलेला आहे आणि मराठ्यांनी शांत राहावं. दोन गोष्टीवर फोकस करा. चार जूनला आमरण उपोषण आहे. आपण ताकदीनं तो लढा लढायचा आणि आपले लेकरं मोठे करायचे. आपल्याला त्या गुलालात आनंद आहे. नाहीच अन्याय बंद झाला तर सत्ता गोरगरिबांनी हस्तगत करायची, म्हणजे तुमच्यावरचं सगळे दलिद्री जाईल, अन्याय जाईल, आणि कोणी मग ते बरोबर होतंय सगळं, सगळं स्वतःसारखं सरळ होतं. आपण आता शांत राहा.